नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यात जून 2025 व जुलै 2025 या कालावधीत अतिवृष्टी झालेल्या या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी राज्य शासनाकडून 88,96,000 रुपयांची नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणत्या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे आणि मित्रांनो, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो, एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. राज्यात धाराशिव, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जून 2025 व जुलै 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतात, जून 2025 व जुलै 2025 या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव आणि मित्रांनो पुणे विभागातील सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 88,96,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजे मित्रांनो, ही रक्कम 88,96,000 रुपये या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जिल्हे बघू शकता. तर मित्रांनो, पहिला जिल्हा बघा. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 266 शेतकऱ्यांसाठी 22,02,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, सांगली जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 157 शेतकऱ्यांसाठी 6,83,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, तिसरा जिल्हा बघा, कोल्हापूर जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 4 शेतकऱ्यांसाठी 17,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परत कोल्हापूर जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 868 शेतकऱ्यांसाठी 59,94,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे एकूण या 3 जिल्ह्यातील <clears throat> 1295 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 88,96,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.